नमस्कार मंडळी, हिवाळा सुरू झाला आहे आणि ताजा ताजा हिरवागार वाटाणा बाजारात आला आहे. मग काय, वाटाणे भात आता झालाच पाहिजे ना. चला तर मग आज आपण आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण आपल्या स्नेहास किचनमध्ये बनवतोय हिरव्या वाटणातला वाटाणे भात. त्याआधी आपण साहित्य बघूया. इथे मी तीन वाटी तांदूळ घेतले आहेत. तुम्ही कोणताही तांदूळ यूज करू शकता जो आपण घरात वापरतो तो. इथे मी बासमती तुकडा घेतला आहे. आता ह्याला आपण तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तांदूळ माझे स्वच्छ धुवून झाले आहेत. आता याला आपण अर्धा तास पाण्यामध्ये असंच भिजत ठेवायचं, जेणेकरून भात आपला सुटसुटीत होतो.
आता आपण भातासाठी लागणारं बाकीचं साहित्य बघून घेऊया. इथे मी एक मोठा कांदा उभा कापून घेतला आहे, दोन टोमॅटो बारीक कापून घेतले आहेत, काही खडे मसाले घेतले आहेत, एक स्टार फूल, दोन दालचिनी, दोन लवंग आणि मिरी. नंतर काही मिरच्या घेतल्या आहेत मी तीन चार, मध्ये अशा तोडून घ्यायच्या आहेत. नंतर अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घेतली आहे.
अर्धा चमचा हळद, ला चवीप्रमाणे लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ. यानंतर घेतले आहेत मी एक वाटी वाटाणे आणि एक मोठा बटाटा मी असे त्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. आता आपण भातासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता याची आपण पेस्ट तयार करून घेऊया. आपलं वाटण तयार झालं आहे. आता आपण भाताची तयारी करू. त्यासाठी एक कुकर मी गॅसवर गरम करत ठेवला आहे. कुकर गरम झाला की त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये आपण आपले खडे मसाले घालूया. खडे मसाले तेलात चांगले तडतडले की यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी पण चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर यामध्ये आपण घालूया अर्धा चमचा जिरं. यानंतर आपण यामध्ये घालूया तीन चार मिरच्या, त्या अशा आपण मध्ये तोडून घेतल्या होत्या. आता हे तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपण घालूया सात आठ कढीपत्त्याची पानं. अशी फोडणी जर कोणत्या पदार्थाला बसली ना तर तो पदार्थ एकदम चविष्ट होतो. आता यामध्ये आपण घालूया उभा कापलेला कांदा. कांदा आता आपल्याला गुलाबी रंग होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. तर एक दोन तीन मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता कांदा आपला मस्त गुलाबी असा झालेला आहे. आता यामध्ये आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या म्हणजेच वाटाणे आणि बटाटे ते टाकून ते तेलामध्ये चांगले फ्राय करून घेऊया. भाज्या चांगल्या तेलामध्ये आपल्याला दोन तीन मिनटं चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. एक दोन तीन मिनटं भाज्या चांगल्या परतून झाल्या की यामध्ये आपण हिरवं वाटण घालून घेऊया. आणि वाटण ज्याप्रमाणे मी घालत आहे म्हणजे भाज्या सगळ्या बाजूला करायच्या आणि मध्ये जे वाटण घालायचं.
भाज्या परतून झाल्यानंतरच आपलं हिरवं वाटण घालायचं आहे. जर आपण कांदा परतत असताना हिरवं वाटण घातलं तर ते तळाला चिटकू शकतं, त्याच्यामुळे भाताची टेस्ट बिघडते. म्हणून भाज्या परतत असतानाच आपल्याला हिरवं वाटण घालायचं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून एक दोन तीन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. मस्त अशी वाफ आपल्या भाज्यांना बसली आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, त्यानंतर चवीप्रमाणे लाल तिखट. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स झालं की यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. हा भात आपण कुकरमध्ये करत आहोत, त्यासाठी सेम क्वांटिटीमध्ये पाणी घालायचं आहे. इथे मी आता तीन वाट्या तांदूळ घेतले आहेत, तर मी इथे तीन वाट्याच पाणी घालणार आहे. आणि जर तुम्ही हा भात पातेल्यामध्ये करत असाल तर त्यामध्ये आपल्याला दुप्पट पाणी घालायचं आहे, म्हणजेच तीन वाट्याला सहा वाटी पाणी. हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया आणि पाण्याला चांगली आता आपल्याला खळखळून उकळी काढायची आहे. पाण्याला आता आपल्याला चांगली उकळी आली आहे. तर आता यामध्ये आपण आता यामध्ये आपण घालूया गरम मसाला. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला गरम मसाला घालायचा आहे, त्यामुळे भाताला चांगली टेस्ट येते. यानंतर यामध्ये आपण घालूया बारीक चिरलेला टोमॅटो. आता हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये आपण घालूया चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ आणि यानंतर यामध्ये आपण जो तांदूळ धुवून भिजत ठेवला होता त्याचं पाणी काढून टाकायचं आणि तो तांदूळ आपण याच्यामध्ये घालायचा आहे. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया आणि हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. एक शिट्टी आपल्याला मोठ्या गॅसवर करून घ्यायची आहे आणि गॅस त्यानंतर गॅस कमी करायचा आणि मग दुसरी शिट्टी करून घ्यायची.
कुकरच्या दोन्ही शिट्ट्या मी आता करून घेतल्या आहेत.
कुकर आता आपला थंड झाला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असा आपला वाटाणे भात पण तयार झाला आहे. बघू शकता तुम्ही मस्त असा मोकळा सुटसुटीत आपला वाटाणा भात हा रेडी झाला आहे. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.